Hello Sachin sir. Sachin sir, मैं मानगांव रायगढ़ से हूँ. आप कहाँ से हो? आप कहाँ से हो सचिन जी? पुणे. मराठी आता होगा ना आपको?
मग सुरुवात मराठीनेच करायची दादा. दादा, तुम्ही चॅनलवरती नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नथिंग.
काय चेरी बिरी खातोय मस्त.
चेरी नाही आहे, हे आहे ते आलू बुखार. बोला सचिन दादा. सचिन दादा, नवीन आहात, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा दादा. पुण्याहून कुठून आहात तुम्ही? पुण्यातून काय करता, म्हणजे जॉब वगैरे विचारताय का दादा? मी हाऊसवाईफ आहे दादा, हाऊसवाईफ आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पूर्ण दिवस असा म्हणजे जातो. सकाळचं तर टिफिन वगैरे बनवण्यात, जेवण वगैरे बनवण्यातच जातो. त्याच्यानंतर मग थोडंसं आहे सोशल वर्क, तेवढं करायचं आणि मग दुपारी घरी जिम आहे, सोशल वर्क आहे, सगळंच आहे. शंकर मठ. ओके दादा. कोणाला फॉलो करू? ओशो.
सचिन दादा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं का? ओके. कशावरती, इन्स्टावरती की यूट्यूबवरतीच? त्यांच्या चॅनलचं नाव आहे का ओशो? नाही, पहिल्यांदाच नाव ऐकलं दादा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ठीक आहे, मी आज सर्च करते दादा. सर्च करते दादा मी. दादा, व्हिडिओला लाईक करा दादा. काही स्पेशल नाही दादा. चहा झाला तुमचा? संध्याकाळचा चहा? मग आता ऑफिसला आहात की घरी गेलेत?
वाचन वगैरे तर असं नाही, कारण का टाईमच भेटत नाही सचिन दादा. टाईमच भेटत नाहीये. जे लाईव्ह आलेले आहेत त्यांचं खूप खूप धन्यवाद. कारण का दिवस असा सगळा निघून जातो मुलांमध्ये. मुलांचा डब्बा, त्याच्यानंतर मिस्टरांचं जेवण दुपारचं, त्याच्यानंतर जिम, त्याच्यानंतर मग आल्यानंतर परत घरचं सगळं काम, परत संध्याकाळचं जेवणाची तयारी, चहा, सगळं ह्याच्यात वेळ निघून जातो. ठीक आहे, चालेल दादा. मी बघते, सर्च करते पहिले आणि मग व्हिडिओ बघते.
काय बोलला तो?
कोण बोलला? दादा आत्ता पोचला होता मगाशी. चावी दिले आणि निघाले. येईल अर्ध्या तासात.
जायचं आहे ना का नाही?
मी तर रेडीच आहे. तो आला की जाऊ. मी सर्च करीन चॅनल आणि मग चेक करीन. बाय सचिन दादा, बाय.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म. हॅलो शंतनू, कसा आहेस? कसं झाली पप्पांची कालची लाईव्ह? इथे पप्पांनी YT studio app घेतलाय का? Thank you. तर पप्पांनी YT studio app घेतलाय का? ओके. मग कालची लाईव्ह कशी झाली पप्पांची? कुठे आहेत पप्पा आज? पप्पा आले नाहीत त्या लाईव्हला? हो बघितले मी, लाईक पण केलं. शंतनू, मी लाईक पण केलं व्हिडिओना. कधी येणार आहेत पप्पा? 9 वाजता?
फोन नाही का आला अजून तिचा?
हो, आत्ता म्हणजे झाले 17 मिनिटं.
पावडर टाकून मागचं.
रोजच मी बोलते दादा, रोजच बोलते मी. हॅलो, नमस्ते, शुभ संध्याकाळ. खूप खूप स्वागत आहे Nandini Jadhav चॅनलमध्ये. जेवण बनवून झालेलं आहे, बस आता बसली आहे. हो, माहिती आहे मला, टायटल मी स्वतः ठेवलंय ना, तर टायटल मला माहिती असणारच ना काय आहे ते. टायटल मी स्वतः ठेवलेलं आहे, तर टायटल मला माहिती आहे काय आहे ते. बोलायचे खूप काही आहे, पण शब्द होटातच राहिले. हां, आज शाळा होती. <laughs> शंतनू, मग तुला काय सुट्टी पाहिजे का? काल कसली सुट्टी होती? याच्या गाडीवर जाताय तुम्ही?
काय?
याची गाडी घेऊन चाललेत का?
नाही, मग तू निघालाय ना? ये 10-15 मिनिटं लागतील.
हो. नाही दादा, शंतनू दादा, सुट्टी असेल तेव्हा मी तुला नक्की सांगेन. सुट्टी असेल तेव्हा मी तुला नक्की सांगेन. हा, मग तो तुमच्या तिथे पाऊस पडला असेल ना, तर शाळेने सुट्टी दिली असेल, पण आमच्या इथे नव्हती सुट्टी, त्यामुळे मला काही माहिती नव्हतं. पप्पा किती वाजता येणार आहेत?
9 वाजता. ओके. हो, बघ ना काय प्रॉब्लेम झालाय नाही माहिती रे. लाईव्हचा काय प्रॉब्लेम झालाय मला काहीच कळत नाहीये. लाईव्हचा टाइम चुकतोय का काय मला नाही माहिती. बाय शंतनू, अभ्यास कर. सागर दादा, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त दादा. चहा झाला संध्याकाळचा? चहा झाला का दादा?
काय फुटबॉल खेळायला चाललास? सागर दादा, व्हिडिओला लाईक करा दादा. बाय बाय शंतनू. श्री स्वामी समर्थ दादा. काय झालं शंतनू, काय झालं? संतोष दादा, चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा दादा. चॅनलला सबस्क्राईब करा दादा आणि व्हिडिओला लाईक करा.
Thank you दादा. सबस्क्राईब केलं का दादा? नाही दादा. सगळ्यांना तेच वाटतं मी टीचर आहे, पण नाही. मी हाऊसवाईफ आहे. मी जॉब करत नाही. छंद म्हणून मी व्हिडिओ बनवते आणि बस असं मला एक आवड आहे म्हणून.
तो येतो तो धांदर माहिती आहे.
आला? आला? हां, मग येऊ दे त्याला, इथपर्यंत येऊ दे.
परत तिचा लगेच ती सोडणार नाही मग.
नाही, लगेच यायचं तिला सांगते मग. नाही दादा, मी टीचर वगैरे नाही आहे. का? सॉरी कशाला? तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही विचारलं. सगळीजण मला तेच म्हणतात, की तुम्ही टीचर आहात का? तर ह्या याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे, क्वेश्चन आन्सर. मला खूप जणांचे प्रश्न असतात, त्या प्रश्नांवरती मी एक क्वेश्चन आन्सरचा एक व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यामध्ये मी सगळं सांगणार आहे. काय झालं शंतनू? चला फ्रेंड्स, तर बाय. परत भेटू अशा एका लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय.